नमस्कार मंडळी, हे रताळं आणि हे टमाटर मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मला बनवायचं आहे रताळाचा शिरा. त्यामध्ये टमाटरचं काही काम नाही आहे, त्यासाठी मी टमाटर ठेवून दिलेलं आहे. आणि रताळं हे मी या कुकरच्या डब्यामध्ये कुकरमध्ये छान वाफवून घेणार आहे त्याला. त्याला तसं एखाद्या गंजामध्ये पाणी टाकून पण शिजवू शकते, पण वाफवलेल्या रताळाचा शिरा छान होतो. आता मी हे कुकरमध्ये ठेवलेले आहे आणि पाहू शकता तुम्ही असे छान मऊ शिजलेले आहेत हे रताळं शिजलेले आहेत छान. आणि याला आता मी शिरा करण्यासाठी ही एक मोठी कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी सर्व रताळं सोलून टाकत आहे, वरची साल काढून टाकत आहे त्याची वर सर्व. आणि याला मी चम्मचनीच असं छान दाबून घेतलेलं आहे, एकजीव केलेला आहे छान त्याला. आणि आता मी हे वरतून एक चम्मच तूप टाकलेलं आहे. आता पहा छान तुपामध्ये भाजलेलं गेलेलं आहे ते. आता एक वाटी साखर टाकली आहे मी त्यामध्ये. आणि साखर पण छान विरघळली आहे. आणि पाहू शकता तुम्ही मस्त छान असा लालसर मऊ रताळाचा शिरा तयार झालेला आहे. उपवासाचा रताळाचा शिरा.